नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात Seven Star News.
गावकुसाची सोबती असणारे विविध लोककलाकारांनी कलेचा उपयोग समाज परिवर्तनासाठी केला पाहिजे, असे मत प्राचार्य आनंद गिरी यांनी व्यक्त केले. आपटी, तालुका पन्हाळा येथे सुरभीच्या वतीने एक्केचाळीसावा लोककला महोत्सव कोकणी जाखडी नृत्य दोन हजार चोवीस आणि गुणवंतांचा सन्मान पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी ते बोलत होते. यावेळी सुरभीचे अध्यक्ष विश्वासराव पाटील, प्राचार्य आनंद गिरी, आशिष पाटील, बाजीराव निकम, विजयसिंह देसाई सरकार, शिवप्रसाद शेवाळे, प्रवीण घटविलकर, शीतल पंदारे, प्राचार्य अरुण कांबळे, भीमराव पाटील, राजू दरवेशी, विजय लाड, संजय यादव, शाहीर समशेर रंगराव पाटील, महाराष्ट्र शाहीर परिषदेचे माजी सरचिटणीस शाहीर शहाजी माळी, सामाजिक कार्यकर्ते राजू आगा पन्हाळा इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
तुझी माझी तुझी माझी जोडी ठरली तिन्ही लोकी थोर. तुझी माझी जोडी ठरली तिन्ही लोकी थोर. दीननाथ हृदयी माझ्या गोकुळचा चोर. दीननाथ हृदयी माझ्या गोकुळचा चोर.
कार्यक्रम अध्यक्ष प्राचार्य राजेंद्र पोंदे यांनी लोककलावंतांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी सुरभीभूषण राज्यस्तरीय जीवन गौरव दोन हजार चोवीस व सुरभीभूषण राज्यस्तरीय गौरव पुरस्कार मान्यवरांना देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी परिसरातून अनेक लोककलाप्रेमी उपस्थित होते. जाखडी लोककला सादरीकरणासाठी कोकणातून आलेल्या कलावंतांना विशेष प्रतिसाद मिळाला. शाहीर रंगराव पाटील कोल्हापूर, शाहीर चिन्मय आंबी, शाहीर बजरंग आंबी सांगली, शाहीर घाटविलकर, शाहीर संजय जाधव मिरचेकर, शाहीर अवधूत विभूते, संपत कदम, भारूड भोपाळी ते भैरवी यासह महाराष्ट्रभरातून आलेल्या विविध लोककला कलावंतांनी सादरीकरण केले. आभार डॉक्टर सयाजीराव गायकवाड यांनी मानले. Laxman Patil, Seven Star News, Islampur.